कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून शहरातील उड्डाणपुलाखाली बसविण्यात आलेल्या सेल्फ क्लीनिंग ऑटोमेटेड ई टॉयलेटचे लोकार्पण सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष अभित नाईक भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे प्रांताधिकारी जगदीश कातकर तहसीलदार दीक्षांत देशपांडे मुख्याधिकारी गौरी पाटील माजी नगराध्यक्ष किशोर राणे माजी नगरसेवक संजय कामतेकर प्रद्युम्न मुंज माजी नगरसेविका मेघा गांगण अमोल अघम अमोल भोगले प्रशांत राणे सचिन नेरकर

आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी मग ते इझी होतं म्हणजे जन जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो पण ते फिलिंगचा प्रश्न होतो आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी असहाय्य होऊन जातं तर तीच मुळातून ती ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ फिलिंगचा आपण नाविन्यपूर्ण संकल्पना आणलेली आहे तर त्याचबरोबर अशा आपण तीन युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय कणकवली शहराचं रहदारीचं रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा का लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे उद्घाटन ठेवलेलं आहे आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन ही या युनिटच्या पण मागे मागणी या हे युनिट आपण बसवत आहोत तर या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू